आपण बघत आहात Jabardasth Recipe. नमस्कार, जबरदस्त रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. जबरदस्त रेसिपीमध्ये आज आपण वेगळी वस्तू बनवणार आहोत. नेहमीच आपण वेगवेगळी वस्तू बनवतो जबरदस्त रेसिपीमध्ये आणि ती तुम्ही करून पण बघत असाल. तर चला मग आजची रेसिपी काय आहे ते बघू. आजची रेसिपी आहे रवा बर्फी, तेही गूळ टाकून. तर चला मग ही रेसिपी कशी बनवायची ते बघू. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. तर चला मग ही रवा बर्फी कशी बनवायची ते बघू. रवा बर्फी बनवण्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. दोन वाटी रवा आहे, पूर्ण भरून नाहीये, थोडा अर्धाच काय आहे. इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे अर्धा वाटी, तूप घेतलेलं आहे साजूक तूप पाऊण वाटी आणि इथे गूळ घेतलेला आहे. इथे आपण साखरेचा वापर करणार नाहीये, गूळ घेतलेला आहे, वेलची पूड आहे. रवा बर्फी बनवण्यासाठी इथे आपण कढई ठेवलेली आहे गॅसवर, त्यामध्ये हा रवा टाकून देऊ. रवा छान गाळून वगैरे घ्यायचा. हे बघा, इथे रवा टाकून दिलेला आहे आपण आणि हे गव्हाचं पीठ पण टाकून देऊ याच्यामध्ये आणि छान याला थोडं दोन मिनिटासाठी भाजून घेऊ. त्याच्यानंतर याच्यामध्ये तूप टाकू. हे बघा, इथे आपले दोन मिनिटं झालेले आहे. आता याच्यामध्ये आपण तूप घालू. थोडंसं याची नमी निघून जाते, त्यासाठी आपण दोन मिनिटं शेकून घेतलेलं आहे रव्याला. आता याच्यामध्ये आपण तूप टाकणार आहोत आणि छान भाजून घेऊ याला तूप टाकून. अशा प्रकारे भाजलं की खूप सुंदर टेस्ट होती येते याची. इथे पाच ते सहा मिनिटं झालेले आहे, रवा छान भाजत आलेला आहे. बघू शकता तुम्ही, कलर पण चेंज झालेला आहे. अशाच प्रकारे भाजायचा, बिलकुल मंद गॅसवर. इथे आपला रवा छान भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण एक वस्तू टाकणार आहोत, ते म्हणजे कोमट दूध. असं थोडं थोडं टाकायचं, खूप नाही टाकायचं. आणि याला छान असं भाजून घ्यायचं, थोडं थोडं टाकून, म्हणजे हा रवा जो आहे फुलून येईल. हे बघा, बिलकुल थोडा थोडा असं असं टाकायचं, खूप नाही टाकायचं. आणि त्याला छान भाजून पण घ्यायचं. आपलं दूध टाकून झालेलं आहे, पाव वाटी दूध टाकलेलं आहे, म्हणजे अर्धी वाटीच्या जास्त. आणि हे छान आता अशा प्रकारे भाजून घ्यायचं आहे, असंच नाही सोडून द्यायचं त्याला. इतकं सुंदर अशी सॉफ्ट अशी बर्फी तयार होते ही, खूपच सुंदर. अशा प्रकारे गडे असतील ते फोडून घ्यायचे आणि छान भाजून घ्यायचं. हे बघा, हा आपला रवा मस्त असा भाजून झालेला आहे छान. आता दूध टाकल्यानंतर आता याच्यामध्ये आपण वेलची पावडर टाकून देऊ. तुम्हाला हवी असेल तर जास्त पण टाकू शकता, मी इथे अर्धा चम्मच टाकलेली आहे. आणि तुम्हाला हवा असेल तर इथे खोबरा किस वगैरे टाकू शकता, जे डेसिकेटेड कोकोनट मिळते ते. आता याच्यामध्ये आपण गूळ टाकून देऊ, कारण इथे आपण साखर टाकत नाहीये, त्याच्यामुळे गूळ टाकू. इथे पाणी वगैरे टाकायचं नाहीये. आणि आता थोडं फिरवल्यानंतर गॅस बंद करून देऊ, जेणेकरून हा गूळ आपोआप मेल्ट होईल. हे बघा, फिरवून झालेलं आहे आपलं. आता इथे आपण गॅस बंद करून देऊ. हा मेल्ट गूळ मेल्ट होईल आपोआप गरम याने. हे बघा, इथे ताटाला तूप लावून ठेवलेलं आहे आपण. आता याच्यामध्ये हे मिश्रण टाकून देऊ. अशा प्रकारे पूर्ण मिश्रण टाकून देऊ याच्यामध्ये. याला छान हाताच्या साहाय्याने असे पसरवून घेऊ. तुम्हाला गरम वाटत असेल तर एखाद्या वाटीने वगैरे पसरवता येते किंवा चम्मचने. इथे मी हाताने पसरवत आहे. अशा प्रकारे छान लेवल करून घेऊ. अशा प्रकारे आपण छान पसरवून घेतलेलं आहे हे. आता याच्यावरती काजू बदामचे कतरण टाकून देऊ. असे तुम्हाला हवे असेल तर टाका, नको असेल तर स्किप पण करू शकता. अर्ध्या भागात काजू टाकू, अर्ध्या भागात बदाम टाकू. अशा प्रकारे मस्त असं सजवून घेऊ. किंवा इथे तुम्ही खोबऱ्याचा किस पण टाकू शकता. आणि याला एक दाब देऊन देऊ, जेणेकरून हे वरती निघणार नाही. अशा प्रकारे आपलं हे सेट झालेलं आहे बर्फी. आता आता याला पाच मिनिटासाठी ठेवून देऊ आपण रेस्टसाठी. नंतर याचे काप करून घेऊ. आपले पाच मिनिटं झालेले आहे. आता याला आपण कट मारून देऊ. अशा प्रकारे तुम्हाला ज्या साईजमध्ये पाहिजे त्या साईजमध्ये मारू शकता. बघा, इथे मी सगळ्या बर्फीला कट मारून घेतलेले आहे. आता दहा मिनिटानंतर याला आपण डिमोल्ड करू. हे बघा, दहा मिनिटं झालेले आहे. आपली बर्फी मस्त सेट झालेली आहे. पुन्हा याला एकदा चाकून अशा प्रकारे कट करून घेऊ आपण. पूर्ण याला कट मारून घेऊ एकदा. सगळ्या बर्फीला कट मारून घेतलेली आहे. आता याला आपण काढून बघू किती सुंदर बर्फी झालेली आहे. ही बघा, किती सुंदर पीसेस निघत आहे. अशा प्रकारे आपण पूर्ण हे पीसेस काढून घेऊ. अशा प्रकारे आपण हे पूर्ण पीसेस काढून घेतलेले आहे. बघा किती सुंदर झालेली आहे ही बर्फी, खूपच मस्त झालेली आहे आणि हेल्थी देखील आहे. अशा प्रकारे आपली ही मस्त अशी रवा बर्फी तयार झालेली आहे. एकदम खुसखुशीत आणि मऊ सुद्धा झालेली आहे. दोन्ही गोष्टी आहे याच्यामध्ये. आणि हेल्थसाठी तर ही खूपच चांगली आहे, कारण याच्यामध्ये आपण साखर न वापरता गूळ वापरलेला आहे. तर चला मग अशाच नवीन नवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या Jabardasth Recipe या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.